Namaste friend, hello, how are you? कसे आहात सगळे? I hope you are enjoying the lectures. Lecture start करण्यापूर्वी मला तुम्हाला काहीतरी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन द्यायची आहे. आपण ऑनलाईन स्पोकन इंग्लिश ची बॅच स्टार्ट करत आहोत. 45 डेजचे लेक्चर आहेत आपले आणि फीस फक्त 777 आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी मिळणार आहेत, जसे की व्होकॅब बिल्डिंग आहे. बरेच सारे स्टुडंट्स असतात ज्यांना की ॲडव्हान्स इंग्लिश कम्युनिकेशन जमत नाही किंवा ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये फ्रेजेस, इडियम्स कसे यूज करायचे माहिती नसतात, सो ते सुद्धा आपण घेणार आहोत. कॉन्व्हर्सेशन कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, that also we are going to cover. And then basic to advance grammar, it will be covered in this 45 days. So जास्त वेळ लावू नका, लिमिटेड सीटसाठीच आपण स्टुडंट्सला घेणार आहोत. So as early as possible you can register yourself. Okay, so start करूया. आज आपण present tense घेणार आहे, जो की खूप इम्पॉर्टंट आहे बोलताना. present tense ज्याला आपण वर्तमान काळ असं म्हणतो. ओके, तर प्रेझेंट टेन्ससाठी कुठल्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे, present tense कुठे यूज करायचा. बघा, स्कूलमध्ये असताना तुम्ही सगळं ग्रामर शिकलेले आहात. I know, मी मान्य करते ही गोष्ट, बट काय आहे की तुम्ही त्याचा यूज कधी केला नाही, कधी प्रॅक्टिसच केली नाही. Okay, so that you are not able to speak in English. So आपल्याला present tense घ्यायचा आहे आज. सो present tense व्यवस्थितरित्या लक्षात ठेवायचा आहे, स्ट्रक्चर, सेंटेन्स आणि try to form sentences with me as well. माझ्यासोबत सेंटेन्स बनवायला पण तुम्ही स्टार्ट करा, प्रॅक्टिस करा. आता प्रेझेंट टेन्सचे टाईप आपल्याला बघायचे, किती टाईप्स आहे प्रेझेंट टेन्सचे. पहिला आहे सिम्पल present tense, त्याला आपण म्हणतो साधा वर्तमान काळ. ओके, then आहे present continuous tense, that is चालू वर्तमान काळ. Then आहे प्रेझेंट परफेक्ट, प्रेझेंट परफेक्ट म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. अँड then आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ. सो अशा प्रकारचे चार टेन्स आहे, चार काळ आपण म्हणतो त्याला. सो हे आपल्याला बघायचे आहेत आज, त्याचे युसेज काय आणि तो कुठे कशा पद्धतीने यूज करायचा. सो लेक्चर शेवटपर्यंत बघा, then only will understand exactly what is the concept. Lecture शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. आता प्रेझेंट टेन्सचा इंग्लिशमध्ये काय यूज आहे, त्याचे एक्झाम्पल्स काय आहेत ते आपल्याला बघायचे आहे. तर प्रेझेंट टेन्सचा जो महत्त्वाचा यूज आहे त्याच्यामध्ये ॲक्शन्स जे आहेत जनरल ट्रूथ सांगण्यासाठी आपण यूज करतो. सिम्पल present tense जर तुम्ही बघाल तर जनरल ट्रूथ आपण सांगण्यासाठी यूज करतो. त्याचबरोबर आपण बघूया सिम्पल present tense आपण स्टार्ट करूया. याच्यामध्ये याचा पहिला यूज आहे we tell general truth. Yes, general truth म्हणजे काय की जी त्रिकालवादी सत्य गोष्ट आहे ती आपण प्रेझेंट टेन्समध्येच सांगतो, कारण की ती न बदलणारी आहे, आपल्याला माहिती आहे की ती कधीच चेंज होऊ शकत नाही. जसे की आपण म्हणतो ना, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, ही कधी बंद होणार नाही. येस, हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, आता सुद्धा ते चालू आहे.
So how will you say that earth moves around the sun? So हे सेंटेन्स आपण सिम्पल प्रेझेंटमध्ये सांगणार. येस, जसं की पाऊस पडला की गवत ओलं होतं, त्रिकालवादी सत्य ते, म्हणजे हे नाही आहे, त्याच्यामध्ये चेंज आपण करू शकत नाही. So it is general truth. So असे सेंटेन्सेस आपण सिम्पल प्रेझेंटमध्ये सांगतो. Then facts आहे, हॅबिच्युअल ॲक्शन्स आहे, रिपीटेड ॲक्शन्स आहे, डेली ॲक्शन्स आहे. म्हणजे अशा ॲक्शनच्या वारंवार वारंवार होतात. सो अशा ॲक्शनसुद्धा आपण सिम्पल प्रेझेंटमध्ये सांगतो. जसं की तुमचे डेली ॲक्शन्स आहे. डेली ॲक्शन म्हणजे I wake up early in the morning, I brush my teeth, daily करतात तुम्ही न चुकता. So this is what regular action आहे. हॅबिच्युअल ॲक्शन म्हणजे काय, मग तुम्हाला सवय आहे त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करता. जसं की एखादी तुमची फेवरेट सिरियल बघण्याची तुमची सवय असेल तर ती कंटिन्यू तुम्ही बघता, that is habitual action. मग Sunday to Sunday repeat action होत असेल, काही संडेला तुम्ही उशिरा उठत असाल, संडेला तुम्ही काहीतरी मूव्ही वगैरे बघत असाल, सो ती वीकली जरी रिपीट होत असेल तरी तुम्ही ते सिम्पल प्रेझेंटमध्ये सांगाल, कारण की ती तुमची हॅबिच्युअल रिपीटेड ॲक्शनमध्ये. ओके, कुणाला काहीतरी खाण्याची सवय असते, पान वगैरे वगैरे, सो ह्यासुद्धा काय तुमच्या हॅबिच्युअल ॲक्शन आहे, म्हणजे सवयीमुळे तुम्ही त्या वारंवार करतात. सो हे आपण यूज करतो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. रिपीटेड ॲक्शन, तुमचं मोबाईलचं तुम्ही रिचार्ज कंटिन्यू करत राहता महिन्याला, right, month to month. Birthdays तुम्ही इयरली सेलिब्रेट करतात, बरोबर आहे. सो ह्या रिपीटेड ॲक्शनसुद्धा सांगण्यासाठी तुम्ही सिम्पल प्रेझेंट टेन्सचा यूज करता. ओके, आता याचं स्ट्रक्चर काय बघा, सब्जेक्ट प्लस वर्बचा पहिला form and then object. Yes, हे झालं सिम्पल प्रेझेंट. बट कधी कधी काय होतं, सब्जेक्ट हा तुमचा थर्ड पर्सन सिंग्युलर असतो. थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजे काय, ही, शी, इट किंवा सिंग्युलर नेम असेल तर that is third person singular subject. तर अशा याच्यासोबत आपण यूज करतो subject plus V5 plus object. V5 म्हणजे काय, त्याला आपण ॲड करतो S, ES or IS. Yes, जर तुमचा सब्जेक्ट सिंग्युलर असेल, थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर we add S, ES, IS to the verb. आता हे काय, कसं, कुठे, हे आपण वर्बच्या सेशनमध्ये यस डिटेलमध्ये बघणार आहे. वर्बमध्ये आपण डिटेलमध्ये हे बघणार आहे की एस, ES, IS आपण कुठे कसं, त्याचे रूल्स काय आहेत. सो हे डिटेलमध्ये आपण तिकडे बघूया. सो आता एक्झाम्पल्स आपण बघूया सिम्पल प्रेझेंट टेन्सचे. I eat breakfast every morning. So बघा मी काय सांगितलं तुम्हाला, तुमची regular action we tell in simple present tense. तर ही झाली तुमची regular action, I eat breakfast every morning, म्हणजे सकाळी रोज तुम्ही ब्रेकफास्ट करता, राईट. सो ही झाली तुमची regular action. She plays the piano. ती काय वाजवते, पियानो वाजवते. बघा इथं प्लेजला यस लागलाय, का लागलाय, कारण की सब्जेक्ट तुमचा थर्ड पर्सन सिंग्युलर आहे. ही, शी, इट हे काय आहेत बघा, ही, शी आणि it, these are the third person singular subject. Yes, याला आपण थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट म्हणतो, म्हणून त्याच्यासोबत आपण S, ES, IES add करतो इन the positive sentence. फक्त आणि फक्त सिम्पल प्रेझेंटच्या पॉझिटिव्ह सेंटेन्समध्येच S, ES, IES लागतं, हे लक्षात ठेवा. The sun rises in the east. आता हे जनरल ट्रूथ आहे. Sun rises in the east म्हणजे काय? सूर्य कुठे उगवतो? पूर्वेला उगवतो, सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. हे कधी चेंज नाही होणार, हे पहिल्यापासून चालत आलेलं आहे आणि आता पण तेच चालू आहे. सो याला आपण जनरल ट्रूथ म्हणतो. सो असे सेंटेन्स सांगण्यासाठी आपण सिम्पल प्रेझेंट यूज करतो. I hope तुम्हाला समजलं असेल. ओके, सो असं कोणी आहे का आमच्याकडे सन दक्षिणेला उगवतो? असे पण महाशय असतात की आमच्याकडे दक्षिणेला उगवतो, असं कधी होत नसतं. सो जनरल ट्रूथ काय आहे? सन हा पूर्वेला उगवतोय पहिल्यापासनं, आता सुद्धा आणि फ्युचरमध्ये सेमच होणार आहे, चेंज होणार नाही. सो याला आपण जनरल ट्रूथ असं म्हणतो. नेक्स्ट टेन्स आहे आपला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आता प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच त्याला आपण म्हणतो चालू वर्तमान काळ. आता चालू वर्तमान काळ म्हणजेच त्याच्या नावानुसारच त्याचा युसेज आहे. जसे की action is going on at the time of speaking. पहिला युसेज काय आहे? Action is going on at the time of speaking म्हणजेच बोलताना ॲक्शन चालू आहे. व्हेरी सिम्पल, लक्षात ठेवायचं कसं? आता सध्या ॲक्शन ज्या ज्या चालू आहेत, यस, तर त्या त्या ॲक्शन्स प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये आपण सांगतो. आता काय काय ॲक्शन चालू आहे मग शोधा अवतीभोवती तुमच्या काय काय ॲक्शन चालू आहे. I am teaching, continue आहे म्हणजे चालू ॲक्शन आहे. He is sitting, तो बसलेला आहे, right. Again he is writing something, तो लिहत आहे. यस, तुमच्या अवतीभोवती ऑब्झर्व करा काय काय ॲक्शन चालू आहे आणि स्वतःला सांगा काय काय चालू आहे. He is drinking water, तो पाणी पित आहे. Fan is rotating, fan फिरत आहे. सो ज्या काही ॲक्शन्स तुमच्या अवतीभोवती चालू आहेत अशा ॲक्शन्स आपण सगळ्या प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये सांगतो. Getting it? So present continuous टेन्समध्ये दुसरा यूज काय आहे? तर दुसरा यूज असा आहे की ह्या दिवसांमध्ये ॲक्शन चालू आहे. म्हणजे आता बोलताना चालू आहे, ठीक आहे, पण आता कधी कधी नाही का तुम्ही म्हणतात अरे मी सध्या ना इंग्लिशचा क्लास अटेंड करत आहे. यस, भलेही त्यावेळेस तुम्ही करत नसाल, जेव्हा तुम्ही तुमच्या मित्राला सांगता की मी इंग्लिशचा क्लास अटेंड करत आहे, म्हणजे ह्या दिवसांमध्ये, यस, नावडेज, ह्या दिवसांमध्ये मी इंग्लिशचा क्लास अटेंड करत आहे. So I am attending class nowadays, I am attending English language class nowadays, म्हणजे ह्या दिवसांमध्ये मी क्लास अटेंड करत आहे. किंवा काय कधी कधी तुम्ही म्हणतात की मी सध्या ना एक असं पुस्तक वाचते, खूप सुंदर पुस्तक आहे, I am reading a book nowadays, मी एक पुस्तक वाचत आहे सध्या. सो अशा प्रकारे ह्या दिवसांमध्ये तुमची ॲक्शन चालू आहे असं सांगण्यासाठी सुद्धा आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स यूज करतो. Getting it? Then तिसरा आणि महत्त्वाचा एक युसेज असा असतो की कधी कधी काय होतं, प्री प्लान्ड ॲक्टिव्हिटी असते. म्हणजे जसं की गेस्ट संध्याकाळी घरी येत आहे, जरी ती फ्युचरमध्ये होणार आहे पण पूर्ण पूर्वनियोजित आहे. यस, तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही तिथे प्रेझेंट कंटिन्युअस यूज करता. जसं की guests are coming in the evening, संध्याकाळी गेस्ट येत आहेत. मी उद्या मुंबईला जात आहे. यस, जरी फ्युचर आहे, उद्या आहे, पण इथे काय प्री प्लान्ड आहे, तर अशा वेळेस तुम्ही तिथे फ्युचर कंटिन्युअस यूज करू शकता. I am going to Mumbai tomorrow, उद्या होणार आहे पण still we are telling it in present continuous tense. Why? Because it is pre planned activity. So जेव्हा प्री प्लान्ड काही असेल, पूर्वनियोजित काही असेल, सो अशा वेळेस तुम्ही तिथे प्रेझेंट कंटिन्युअस यूज करू शकता. आता आपण एक्झाम्पल स्ट्रक्चर बघूया आपण त्याचं पहिलं काय आहे. इथे सब्जेक्ट पहिले am is are, yes, कंटिन्युअसमध्ये continuous tense आहे म्हणून इथे टू बीचा फॉर्म लागतो आणि वर्ब ING म्हणजे त्याला आपण म्हणतो V4. Yes, वर्बला ING लागतं. लक्षात ठेवा, कंटिन्युअस सगळ्या कंटिन्युअस टेन्समध्ये वर्बला ING compulsory लागणारच आहे, टेन्सेसमध्ये, व्हॉइसमध्ये नाही. ओके, बघा आता example, I am reading a book right now, मी पुस्तक वाचत आहे. They are playing soccer in the park, ते पार्कमध्ये खेळत आहे. She is studying for her exams, ती एक्झामसाठी स्टडी करत आहे. सो अशा प्रकारचे सेंटेन्स तुम्ही प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये सांगता. ओके, सो I hope तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअस समजला असेल. नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट टेन्स आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स, म्हणजेच काय, पूर्ण वर्तमान काळ, म्हणजे ॲक्शन पूर्ण झालेली आहे पण कधी, वर्तमान काळातच. आता समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला कोणीतरी जेवण्यासाठी फोर्स करत आहे, चल रे जेवून घे, चल जेवून घे. तुम्ही काय म्हणता, अरे मी आत्ताच जेवण केलं आहे. What do you say? मी आत्ताच जेवण केलंय, जस्ट नाव. तुमचं जेवण संपलेलं आहे but effect can be felt, म्हणजे तुमचं पोट भरलेलं आहे. सो अशा वेळेस तुम्ही यूज करता प्रेझेंट परफेक्ट टेन्स. ओके, आता स्ट्रक्चर काय आहे याचं? सब्जेक्ट इथे परफेक्ट असल्यामुळे हॅव आणि हॅज आपण लावतो आणि इथे कम्प्लिटली V3 असतं परफेक्टमध्ये, वर्बचा third form. We use verb third in present perfect, means in fact आपण सगळ्याच परफेक्ट टेन्समध्ये परफेक्टसाठी V3 form use करतो, म्हणजे वर्बचा थर्ड फॉर्म यूज करतो. That you have to remember. So आता याचे एक्झाम्पल बघा, I have visited Paris, me Paris visit केलेलं आहे. Yes, effect can be felt. कधी कधी काय होतं, ॲक्शन खूप अगोदर झालेली असते पण कनेक्शन आहे. जसे की तुम्ही म्हणता मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे.
right? Effect still it is with you. तुमच्याकडे नॉलेज आहे, डिग्री आहे, so you can say that I have completed my graduation. Me graduation complete केलेलं आहे. सो अशा वेळेस सुद्धा तुम्ही प्रेझेंट परफेक्ट यूज करता. I have visited Paris. Me Paris visit केलेलं आहे. He has finished his homework. त्याने त्याचा होमवर्क पूर्ण केलेला आहे. Yes, they have lived here for 5 years. ते इथे 5 वर्ष राहिले आहे. येस, तर अशा वेळेस तुम्ही परफेक्ट यूज करता. I hope तुम्हाला परफेक्ट पण समजलं असेल. याचं डिटेल आपण नंतर बघणार आहे, निगेटिव्ह क्वेश्चन्स कसे असतात त्याच्यावर. नेक्स्ट आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. याला आपण म्हणतो चालू पूर्ण वर्तमान काळ. इन the sense आता त्याचा काय म्हणजे युसेज आहे बघा. एक ॲक्शन तुमची जी आहे पास्टमध्ये स्टार्ट झाली. कधी स्टार्ट झाली समजून घ्या, इथे पास्टमध्ये स्टार्ट झाली आहे, पास्टमधून ती चालत आलेली आहे, एक पिरियड ऑफ टाइम ती चालली आहे आणि आता सुद्धा ती चालू आहे. Yes, getting it? Means now also it is going on, ती स्टॉप नाही झालेली. येस, पास्टमध्ये सुरू झाली एका पर्टिक्युलर वेळेला आणि पास्टमधून ती पिरियड ऑफ टाइम चालत आली आहे आणि नाव मीन्स आता सुद्धा ती चालू आहे, राईट? सो अशा वेळेस आपण यूज करतो present perfect continuous. For example, ती सकाळपासून त्याची वाट बघत आहे. म्हणजे सकाळपासून वाट बघतीये, अजून पण तिची ॲक्शन वाट बघण्याची काय आहे, चालूच आहे. She has been waiting for him since morning. इथे फॉर आणि सिन्स हे जे वर्ड्स आहेत हे खूप इम्पॉर्टंट आहे, येस, टाइम पिरियड सांगण्यासाठी. आता हे कसे काय यूज करतो आपण हे पण आपण डिटेलमध्ये कंजक्शनमध्ये सिन्स आणि फॉर आपण बघणार आहे. येस, फॉर अप्रॉक्सिमेट टायमिंगसाठी आपण फॉर यूज करतो आणि एक्झॅक्ट टाइम असेल तर we use since. Okay, so बघा, I have been studying for 3 hours. मी 3 तासांपासून अभ्यास करत आहे. It means what, अजून पण मी अभ्यासच करत आहे. येस, 3 तासापूर्वी माझी ॲक्शन सुरू झाली and still I am studying, म्हणजे माझा अजूनही अभ्यासच चालू आहे, राईट? कंटिन्यू ॲक्शन आहे पिरियड ऑफ टाईमसाठी आणि ती आता सुद्धा चालू आहे. नेक्स्ट बघा, she has been working at the company since 2018. She has been working म्हणजे ती 2018 पासून एका कंपनीत काम करत आलेली आहे आणि अजून सध्या सुद्धा तिचं काम तिथे चालू आहे. तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही तिथे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस यूज करता. इथे बघा सिन्स यूज झालंय कारण की इथे 2018 ही एक्झॅक्ट इयर आपण दिलेला आहे. जर तिथे 2 वर्षांपासून किंवा 4 वर्षांपासून असलं असतं तर तिथे फॉर 4 इयर्स आलं असतं, नॉट की सिन्स, फॉर 4 इयर्स. पण जर तिथे एक्झॅक्ट इयर आहे तर एक्झॅक्ट इयर असल्यामुळे तिथे सिन्स येतं.
Getting it? Exact year असेल तर we use since आणि अप्रॉक्सिमेट इयर असेल, मंथ असेल अप्रॉक्सिमेट, तरी तिथे फॉरच येणार. म्हणजे जसं की 4 महिन्यांपासून असेल, so for 4 months. Yes, 10 वर्षांपासून असेल तर फॉर 10 years. Okay. आणि बट एक्झॅक्ट असेल 2010पासून तर सिन्स 2010 असं सिन्स तिथे येईल आणि फॉर अप्रॉक्सिमेट टाईम असेल तर फॉर येईल. So they have been playing video games all day. पूर्ण दिवसभरापासून ते काय खेळताय? व्हिडिओ गेम खेळत आलेले आहे. तर अशा प्रकारे आपण इथे present perfect continuous tense use करतो. ॲक्शन म्हणजे एक चालू आहे, म्हणजे पिरियड ऑफ टाइम चालत आलेली आहे, हे सांगण्यासाठी we use present perfect continuous. I hope तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्हाला समजलं असेल. सो हे जे टेन्सेस आहेत याच्या आपण टाईमनुसार ॲक्शन्स आपण यूज करत असतो. जसं की सिम्पल प्रेझेंट टेन्स झाला, past simple sorry present continuous आहे, प्रेझेंट परफेक्ट आहे आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस आहे. याच्या सिच्युएशननुसार, त्याच्या युसेजनुसार आपण ते टेन्सेस यूज करतो ॲज पर the actions. कोणती ॲक्शन कोणत्या वेळेला होते आणि कशी होते, it depends on that. त्याच्यासाठी आपल्याला हे टेन्सेसची युसेज समजणं जास्त गरजेचं आहे. Usage are important. Usage आपल्याला स्ट्रक्चरपेक्षा सुद्धा जास्त महत्त्वाचे आहे, राईट? सो I hope तुम्हाला समजलं असेल. तर समजलं असेल तर तुम्ही सेंटेन्स यूज करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यानंतरचे येणारे व्हिडिओज दिसतील. Okay, thank you.